40वा. मित्रांनो, हा अध्याय ऐकल्यास आपल्याला भरपूर इच्छित फळे मिळणार आहेत. श्री दत्तात्रय नमः. श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे सार 40व्या अध्यायात सांगितलेले आहे. भक्तिभावाने या 40व्या अध्यायाचे पठण करावे, नित्यनियमाने ऐकावे. जर तुम्ही नित्यनियमाने ऐकले तर तुम्हाला इच्छित फळ मिळेल. धन, यश, ऐश्वर, पुत्र पौत्र लाभतील, पिशाच बाधा दूर होतील, शत्रू शक्ती कमी होईल, सर्व संकटे दूर होतील. पूजाविधी कशी करावी? श्री नवनाथ पूजाविधी गुरुवारी वरुथिनी 11 किंवा पौर्णिमेला 10 जणांनी किंवा एकट्याने वट, उंबर, पिंपळ डहाळ्या लावलेल्या असाव्यात. रांगोळीवर ठेवलेल्या चौरंगावर 10 वटपत्रे वर भस्म व 10 सुपाऱ्या ठेवून करणे. मुख्य दत्त सुपारीला 5 वेळा आगमन करावे. पंचामृत स्नान करावे. त्यांच्या पंचामृती स्नान, गंधोदक पुष्प, 11 वेळा गायत्री मंत्र, नवनाथाचे चैतन्य मंत्र 21 आवर्तने, पुष्प वाहने, चौरंगाला दोन्ही हात लावून मनकामना स्मरण करावे. पाठ गीता, नववा नवनाथ पोथीचा नववा किंवा गुरुचरित्राचा कोणताही अध्याय, नैवेद्य, भोजन वडे, दही, मूग, खिचडी, घेवडा भाजी, सुंगट्या वड्याचा प्रसाद इष्टमित्रांना वाटावे. दक्षिणा, हळद कुंकू वर्ज. सायंकाळी विसर्जन करावे. सुपाऱ्या देवघरात ठेवावे. पूजेची खोली पवित्र असावे. समया, निरांजने, उदबत्त्या लावाव्यात. नवनाथ घरात राहून कार्यसिद्धी करतील अशी आपण श्रद्धा ठेवावी. आरती नवनाथांची. जय देव जय देव जय श्री नवनाथा, भक्तागणा उद्धरी देऊणी सिद्ध करा. मच्छिंद्र गोरख तैसे जालंधरनाथ, कानिक गैनीनाथ नागेशा सहित, चरपटी भरतरी रेवन मिळूनी नवनाथ, नवनारायण अवतार नवनाथ संत, भक्ती शक्ती बोधा वैराग्य सहित, ताप यत्र ते हरिती स्मरा एक चित्त, नमने चरित्र पटणे दुरितांचा अंत, भजन जनासी तारी नवनाथ खचित. इतपर साधुनी देती समस्त नवनाथ, भूत संबंधा प्रेता घालविती सत्य. भक्तजनांचे पूर्वा तुम्हीच संकल्प, कृतार्थ होता धावा सदानंद रूप. दुःख दीन दरिद्री लोकांना तारा, देऊन सुख संपत्ती मुक्ती दोन्ही करा. स्मरण घडावे आता नित्य नित्यनाथा, शरणागत मी तुमच्या पायी मम माता. नवनाथाचे आधार संकलांना आता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. ब्रह्म सनातन शांती देईल मम चिंता, शरण जिन विनायक चरणी लोटांगण आता.
नवनाथ भक्तिसार 40वा अध्याय आपण पठन करणार आहोत. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीनाथा पुंडलिक वरदा रुक्मिणीकांता दीनबंधो अनाथनाथा. पुढे ग्रंथ बोलवी मागी अध्याय सरळ वचन तुवा बोलविले कृपे करून. स्वर्गी चरपटना ते जाऊनी इंद्राचा गर्व हरिलासे. हरिचंद्राची जिंकुनी कोटी पुढे लोभाची भेटी गगनकळा नारद होटी प्राप्त झाली महाराजा. उपरे मणिकर्णेचे करुणी स्नान पुढे पातले पाताळ भुवन. घेऊनी बळीचा गौरव मान वामना ते भेटला भोगतीची करुण आंघोळी. पुन पातला भूमंडळी यावरी कथा पुढे कलोळी नवनाथे वाडिका. असो आता रमारम ग्रांती घैचला येऊनी बैसला पुढे श्रुती सावधान कथा रस घ्याव की इंद्र चरपटीने जिंकला. वैभव मेशत कुल्ले केला तरी तो विस्मयन खेचला कळतरपणी हृदयात. मग तो गुरु वाचस्पती परमज्ञाता सर्वज्ञ मूर्ती सहस्रनयन तया प्रती. घेऊन या बैसलासे देवमंडळात सहस्रनयन घेऊन बैसलासे कनकासन. जैसा नक्षत्री रोहिणी रमन ती तेजे मिरवला. ऐसा कीर्ती पाकशासन बैसलासे येऊनी सभास्थान. मग ब्रह्मपती विस्मर नयन चरपट सांगतसे. आहा वैधा कुठे स्थान स्वरूप परिआर्थ समान थोर प्रताप. हरिदारी करुणी लोप स्थापुन गेला पुलेची. तरी वार्ता कन विद्या सबळ देवदानव झाले निर्बळ. नाथपंथी हे महाबळ अर्थळले कैसे कळेना. तरी या ते करुणी उपावे साध्य करावे तुकी ठेवे. या कर्मासी कोण लाघव स्वीकारावे महाराजा. की तयांच्या ग्रहाप्रती जाऊन दास्य करावे मनोमन. तोषवुनी सर्व कर्म महिवरी मिरवावे. असो या परी यत्न करून भेट द्यावी त्याग बसून. परी ते जोगी तीव्रपणे वर्तात सर्वदा. तरी वगलीच घेऊन सदृढ भेट अर्थ वदावा तयासी निकट. परी काय चाडा मुची लोट कार्याशी भीड कोणती. तरी भिडचे उपजेपण उजेड पडले दास्य करून तया मागे रानो रान अपार मही हिंडावी. तरी हिंडल्याने कोण काळी उदय पावेल कृपा नवाळी. अमरपुरीची देवमंडळी तेजयुक्त होईल. म्हणाल ऐसे कासयाने अपवस येईल घडून. तरी मती होता पुण्यवान आसन माझे घेतसे. तरी मी येथे सावधान करुणी रक्षितो आपुले आसन. तस्मात अमरावती सोडून जाणे नाही मज लागे. ऐसे बोलता अमरधिपती बोलता झाला वाचस्पती. म्हणे महाराजा नाथाप्रती येथेची आणावे महायत्ने. तरी तो यत्न म्हणसील कैसा यत्न करावा सोमभासा. त्यानिमित्ताने नाथ राजसा घेऊनी यावे स्वर्गासी. मग तो तेथे आल्या पाठी धावनी भक्तीचे अपार कोटी. मग उपजुनी नाथा पोटी कार्य साधुनी घेईजी. ऐसे बोलता तदुत्तिनी परमतोषला अमरराज. उपरी म्हणे महाराजा कोण पाठवू पाचराया. यावरी बोले कचतात ते महाराज अमरनाथ.
मच्छिंद्र पिता अष्टवंतु उपरचित नामे मिरवतसे उपरीच जाता मही तळवटी. मच्छिंद्राची घेईल भेटी सांगून त्या ते कार्य शेवटी. मग मच्छिंद्र आम्हा बोधिल तरी त्यास पाचारून कार्ययत्नाचा वधूनी काम विमानांनी आरूढ करून पाठवावा महाराजा. या परी मच्छिंद्रनाथ आला असता अमरपुरीत. गौरवुनी तुवा त्या ते तुष्टवित्ती मिरवावा तरी शक्ती तव सरिता लोट मच्छिंद्र उद्देव पोट. संघमित्रा पात्र अल्लोट प्रेम तोये भरले असे तरी सुमुखाचे पडता जळ कार्यसुक्ती मुक्ता फळ तुर्ते ओपील तपोबळ नवनाथ आणून या. मग तो मुक्त अविधविधी लावी भक्तीच्या शस्त्रांसंधी. मग ते रत्न कर्णविधी स्वीकारवे महाराजा. ऐसे करुणी गुरुवचन परम तोषला सहस्रनयन. मग रती मातली पाठवण उपचरित्रा पाचारी उपचरित्र येता वद्य त्याते म्हणे महाराजा कामना मनाते उदेली करून सोमखाते पूर्ण करी आता तू. तरी विमानयानी करुणी आरोहण जाऊन या पाहिले मच्छिंद्रनंदन उपरी त्याते सर्वे घेऊन जावे नवनाथ मेळी. ते आर्या भावार्थित मिळून आणि अमरपुरीत सोमखाचे सकळ कृत्य तया हस्ते संपादू. अवश्य म्हणे वसुनाथ तत्काळ विमानाची बैसत. बद्रिकाश्रमी मच्छिंद्रनाथ लक्ष्मणिया पातला. तो गोरक्ष धर्मनाथ चौरंगी कानिपा गोपीचंद राजसूत जालंधीर अडचबंदनाथ तीर्थस्थानी ऐक्य मेळा झाला असे. ऐसा समुदायात मच्छिंद्रनाथ अवचटपणी देखिना त्यात. मग उठोनी मौळी चरणाते समर्पित महाराजा. मग नाथ वसू भेटून बैसला सगळ्यांमध्ये वेष्टून मालवानी कार्यरत्न अमरांचे सांगत असे. म्हणे महाराज व शुक्रापोटी अर्थ उदेला मखकोटी तरी आपण नव होटी जेटी साह्य फावे कार्यार्था. बहुतांपरी करुणी भाषण सर्वांचे तुष्ट केले मन. उपरी मच्छिंद्रा ते बोधून अवश्यपणी वदविले. मग जालंधर काणी पाचवरंगी मच्छिंद्र गोरक्ष अडंबनी गोपी चंद्रावधी अन्य जोगी आरूढ झाले विमानी. गोड बंगाली हेला पठन पवित्र झाले ते विमान. राव गोपी चंदन मातेसी भेटून समागमे घेतली. उपरी विमान याची होऊन पाहते झाले वडला ग्राम. तेथून तेथे वटसिद्ध नागनाथ पाहून आरूढ केला विमानी. तेथून भरतरीचे करुणी काम विमान चालवीती भरतरी अवतरला असे. या परी तीर्थ करिता महीपाठी असे. महासिद्ध जो नवनाथ चरपटी अवतीशी होता ताम्रपर्णिकाठी सर्व घेतला महाराजा. तेथून पुण्यमान देसी विटग्राम नामाने पाहते झाले विद्यमाने. तेथे रेवण सिद्ध बोधून आरूढ केला विमानी. असो नवनाथ परिवारासहित ते विमानयानी झाले स्थित. 84 सिद्धा समवेत अमरपुरी पातले. विमायता ग्रमद्वारी सामोरा आला वरतारी परम गौरवणी वागतुरी चरणावरी लोटला. सकळा करुणी नमन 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 तेच वदन सहस्रनयन आपुल्या आसनी बैसवून षोडोपचारे पूजिले. नवनाथा पाहुनी सकळ अमर मनी संतोषिले अपार. तेज पाहुनी गंभीर उभे तेथे ठाकले. मग हवन कृत्य मन कामना वदता झाला सकळ जना. म्हणे महाराजा कवणे स्थाना शीत अर्थ अर्थावा. मग वाचस्पती आणि मच्छिंद्रनाथ म्हणती सुरवर पाळा एकमात. सिंहलक्ष्मी स्थान अद्भुत यज्ञ येथे करावा. अटवी कानन आहे तुमचे शीतळ छाया भरित जळावे. तेथे नेऊन साहित्याचे पडणार नाही काहीच. उपचिरित वस्तू गंधर्व घेऊन पाहते झाले अटव्य स्थान. तेथे यज्ञ साहित्य आहुती करून यज्ञ आरंभ मांडिला. दंपत्य वैष्णू सहस्रनयन मंत्रप्रयोगी बृहस्पती आपण यज्ञाहुती नैवै जाण स्वाहा म्हणून कुंडी टाकीती. परिकिल्लोतळेचे सीमेअंत अटले वचने होते अद्भुत. यज्ञ होता मीननाथ मच्छिंद्रनाथ आठवला. मग पाचारुणी उपरिचितात मच्छिंद्र म्हणे जी वसु समर्थ सिंहरूपी मीननाथ कवन गार्मी ठेविला. येरू म्हणे त्यांच्या ग्रामी सीमेत अटव्यन हे विख्यात विराजित तरी किल्लोळ सहित मीननाथ पाचारी तो आत्ताची. मग उपजिरत वस्तू प्रत्यक्ष जाऊन मीननाथ सह किल्लोळ तारत्न पाचारून एक क्षण भेटी केली उभयंता. परमस्नेहाने क्षण एक काही वाहवले मोहाप्रवती. उपरी द्वारा सुत तया ठाई मच्छिंद्राने ठेविले. चौरंगी आणि अडंबीनाथ मिरवल बैसविले समुदायात. यज्ञाहुती तयांच्या हस्ते स्वीकारित महाराजा. दहानाथ यज्ञाहुती प्रवाही चाले मच्छिंद्र जती. पुत्रमोह धरुणी चित्ती अभ्यासाते बैसविला. अभ्यास करिता मीननान वाचशक्ती चक्राशी बोलत. म्हणे महाराजा यथार्थ तुम्ही बैसता सरेना. तरी दंपत्यार्थ उपरचे वस्तू बैसवूनी पाहावा अर्थ सुरसू. ऐसे बोलता प्रार्थ विशेषू अमरपाळ समजला. मग हत्तीचे सोडून यज्ञ कंकण वसु हाती केले स्थापन. मग न्यूनपणे बहुता पार्थून निजदृष्टी विकोली. सर्व पदार्थ आणून आपण अंगजिजे शतीनंदन. उदक पात्र मागता जाण सिद्ध होय पुढारा. खाद्य भोज्य षड अन्न करे आणि तसे पात्री वाटून. शेवटी शिनले जतीचे चरण निजहस्ती चुरीतसे. ऐसी सेवा करिता संपन्न तुष्ट होतसे जतीचे मन. हृदयी भाविती यावरून प्राणसांडी करावी. एरीकडे मीननाथ सुताशी विद्या अभ्यासित. तो समय जाणून साक्षेत इंद्र मयूरवेषे नटलासे. निकट तरुशाखेवरती विद्याभासित गुप्तपंथी. तो अकस्मात वात्रास जपती वाताकर्षण लादले. दैवे सर्वत परहाटी सकळ लादली हातवटी. उपरी वार्तानकर विद्या पाठी वातप्रेरक अस्त्र लाभले. ऐशी विद्या होता सघन परमहरुषला सहस्रनयन. परी एक संत्वर होता यज्ञ अभ्यासित तवरी.
असो हवन अर्पण आहुती मग पाहुनी पूर्ण समाप्ती. मग मच्छिंद्रनाथ प्रार्थिक जती अग्रपूज्य बैसला. मग पूजा करुणी सांगोपांग पुपरी निदर्शने पूजिले अंग. वस्त्रभूषणे चांग देऊनिया गौरविले. सकळा बैसुनी कनकानसी उभा राहिला जोडुनी प्राणी. सर्वांशी वदे मला वंदनी नाथ वचन माझे परिसा. माते घडला एक अन्याय परी आपण सहन करा समुदाय. म्या मयूरवेश धरुनी माय अभ्यासिले विद्येते. मीन जतीचा प्रताप गहना मज सांडले विद्यारत्न. तरी आपुला वर त्याते देऊन सनातपणी मिरवावे. ऐसे बोलता अमरनाथ सर्वासी समजले तस्करी कृत्य. मग ते कोपोनी परमचित्तांत शापवचन बोलताती. म्हणती इंद्रा तू कृत्रिम आणिले ठकवाया कारण. तरी चोरून घेतले विद्यारत्न निष्फळ होईल तुझ लागे. ऐसे बोलता सकल जती. मग उपचरित्र वसुवासस्पती गौरवुनी अपार युक्ती तुष्ट केले चित्तांत. म्हणती महाराजा शापमोचन पुढे बोला काही वचन. मग ते बोलती तया कारण तपाचरावे इंद्राने. 12 वर्ष तपाचरिता विद्या फळेल तत्वता. परिनाथ पंथी छळ न होता पदरावरी पडेल. ऐसे बोलुनी सकळ जती विमानरूढ झाले समस्ती. खाली उतरुनी महाव्रती नाना तीर्थे भ्रमताती. ऐसे भ्रमण करिता जती तीर्थे झाली अमरमिती. या उपरी किल्लोतळेने मच्छिंद्र जती पुसून या चालिला मग. मग ते किल्लोतळेन बन अवर्ण्य आहे अनुष्ठान. नेत्री प्रेमबंधू आणून बोलविले नाथांशी. सर्वे घेऊन मीननाथ विमानयानी झाले समस्त. खाली उतरून मूर्त्य महित नाना तीर्थे पाहिले. हेला पट्टणी मैनावनी पोहोचून तेथे हिंडती. तेव्हा मीननाथे तीर्थक्षिती सिद्धतीन निर्मिले. तयांचे सांगितले पूर्वी नाम आता सांगावया नाही काम. असो सिद्ध काटासय उत्तम तेथे करीत भ्रमताती. एरीकडे अमरनाथ लक्ष्मण सह्याद्री पर्वत 12 वर्ष तप निश्चित तीव्रपणी आचरला. तरी ते आचरिता तीव्रपणी मंत्रप्रयोग सोडी पाणी. तेने सांडिता लोटणी भीमर्थी ते भेटला. ते प्रामाणिकपणेचे जीवन आणिले होते कमंडलू भरोन. परी इंद्रहस्ती प्रवाही होऊन इंद्रायणी पाडिले. ऐसे तप करोनी श्वासासनी इंद्र जाऊणे. उपरी नवनाथ करिता तीर्थाटन बहुत दिवस लौटले. शके 1710 पर्यंत प्रकट रूपे मिरवले नाथ. मग येऊन आपुल्या स्थानात गुप्त रूपे राहिले. मठीत राहिला कानिपाप जती. उपरी मच्छिंद्रासी मायबाप म्हणती. जान पीर तो जालंधर जती. गर्भागिरी नांदतसे त्याहुनी खालता गैरपीर. गहिनीनाथ परम सुंदर वडळा ग्रामी समाधितार नागनाथ असे की वीटग्रामी मानदेशात तेथे राहिले रेवणनाथ. चारपट चौरंगी अडंबनित तीर्थ गुप्त अद्यापि करिताती. भरतरी राहिला पातालू भुवनी. मीननाथ गेला सर्व लोगोनी. गिरनार पर्वती गोरक्षुनी दत्ताश्रमी राहिला. गोपीचंद आणि धर्मनाथ ते सर्वार्थ गेले वैकुंठात. विमान पाठविणे मैनवताती घेऊन विष्णू गेलासे. पुढे 84 सिद्धापासून नागपंथ मिरवला अतिसामर्थ्यानं. तेथून चरित्र झाले संपूर्ण सर्वनाथांचे महाराजा.
तरी आता सांगतो मुळापासून कथा वर्तली कवन. प्रथम वाक्य मी गणितस्तवन सुंदरपणे मिरवले. उपरी सांगून रेतस्थिती तरी संबंध या घरातुनी जाईल त्रासुनी महाराजा. द्वितीय अध्यायी अभिनंदन वीरदार्णव केला अनुग्रह देऊन. उपरी नागपत्री अशोसे जाऊन सिद्धार्थ कळा साधिली. तो अध्याय करिता नित्य पठन अपार धन लाभेल संसारी जाण. विजयलक्ष्मी पाठी बसून करील हरण दारिद्र्य. तृतीय अध्यायी मच्छिंद्र मारुती युद्धा पर्वतले श्वेतास्थिती युद्ध करुणी उपरतांती ऐक्यचित्त झाले असे त्यांचे झाली या पठन. शत्रू होतील क्षीण बुद्धी विद्यासाधन तया होत सर्वदा. मुष्टिबाधा झाली असोन अपार होईल ती येणे. मूर्तिमंत मारुती करून रक्षण राहे तया घरी सर्वदा. चतुर्थ अध्यायी वर्तिली कथा अष्टभैरव चामुंडा समस्ता रणी जिंकुनी वसुस्तुता ज्वालामुखी भेटली. तो अध्याय नित्य पठन करिता चुकेल कपटाची बंधन व्यथा शत्रू पराभवणे सर्वता निरंतर शांती मिरवेल. पाचव्या अध्यायीचे कथन भूते घेतली प्रसन्न करून अष्टपती जिंकून विजयी झाला मच्छिंद्र. ती कथा नित्य करिता पठन भूत संचार नोहे त्या घराकारण आले असता जाती सोडून परमत्राशे करून या. सहाव्या अध्यायात शिवअस्त्र कालिका मच्छिंद्रनाथ युद्ध करुणी प्रसन्नचित वैश्य झाली अस्रेती. तो अध्याय नित्य करिता पठन शत्रू लागे पडेल मोहन निष्कपट तो करुणी मन किंकर होईल द्वारीचा. सातव्या अध्यायी अपूर्व कथा जिंकुनी वीरभद्र केली ऐक्यता उपरी स्वर्गपासव मच्छिंद्रनाथा ऐश्य समान झालीसे. ती कथा नित्य गाता ऐकता लिप्त होये चौऱ्याऐंशीची व्यथा झाली असेल मिटेल सर्वता चिंता व्यथा हरतील. जखीमन भयावनी त्वरित मुक्त होईल जनी एक मंडळ त्रिलाकी अभ्यासुनी फळप्राप्ती घेईजे. आठव्या अध्यायी सकळ कथन पशुपरताराय रामदर्शन रणी मित्रराज जिंकून केला प्रसन्न विद्येसी. तो अध्याय नित्य गाता ऐकता आपुला सखा देशावरता तो ग्रहाशी येऊन भेटल तत्वता चिंता व्यथा हरेल की. नववे अध्यायाशी कथन गोरक्षाचा होऊनी जन्म उपरी शेवणी बद्रिकाश्रम विद्यार्णव झालासे. तो अध्याय नित्य गाता ऐकता साधेल विद्या इच्छिल्या अर्था ब्रह्मज्ञान रसायन कविता 14 विद्या करुणी राहे. दशम अध्यायीचे कथन श्रीदेशी मच्छिंद्रनंदन अंजनी सूत अर्थी पाठवन अर्थ किल्लोतळेचे पुरविले एकांती वैष्णून अनुष्ठान संजीवनी पाठ करी गोरखनंदन गहिनीनाथाचा झाला जन्म कर्दम पुतळा करीतो तो अध्याय करिता पठन स्त्रियांचे दोष जातील कपटपण फळे वाचतील होता जाण जगी संतती मिरवेल. उपरी ग्रह द्रव्याचा यज्ञांत उदय पातला जालिंद्रनाथ तो एकादश अध्याय पठन करिता नित्य अग्निपीडा होईना आणि जयांचे धवळ रात पूर्वीचा काही दोष असत तो जाऊन संपत्ती विशेषास्त संततीसह भोगील की. 12व्या अध्यायात हे कथन जालिंदरे गुरु केला अग्निनंदन उपरी कानिफाचा होऊनी जन्म विटंबिले देवासी. तो अध्याय करिता पठन क्षोपशन पावे कोणी देवता जाण शोभित असल्या होतील शमन सुख सर्व त्याशी देती. 13व्या अध्यायात मैनावतीने के प्रसन्ननाथ होऊन केले अचल सनाथ ब्रह्मरूपी आगळी. तरी तो अध्याय करिता पठन स्त्री हत्येचे दोष सघन त्यांचे होऊनी सकळ निरसन उद्धरिल पूर्वजा. चतुर्दश अध्याय ती कथन. गर्तेत जालिंदर गोपीचंदनाचे श्री बोले घातले नेऊन गुप्त निशिमाझारी. तो अध्याय करिता पठन असेल बंद कारागृही वेता तरी त्याची होईल मुक्तता निर्दोष जनी वर्तेल. पंचदशांत सुडाळ कथन कानिपा मारुतीचे युक्तनंदन उपरी श्रीराज्यात जाऊन आदित्य पूर्ण भोगेल. तो अध्याय गाता ऐकता नित्य घरचे दारचे कलह नित्यकृत शांती पाहुनी सर्व सुखात निर्भयपणे नांदेल. 16व्या अध्यायात कानिपा भेटला गोपीचंदात तरी तो अध्याय वाचिता नित्यानित्य दुःख स्वप्नाती नाशिले. सप्तदश अध्यायी कथन जालिंदर काढिला गर्तेतून उपरी नाथाची दीक्षा घेऊन गोपीचंदे अर्चिला. तोची अध्याय पठन करिता योग साधेल आचरता दृष्टबुद्धी जाईल सर्वथा सुप्त पंथा लागेल तो. अष्टादश अध्यायी कथन बद्रिकाश्रमी गोपीचंद जाऊन तप पूर्ण भागिनी आठवून तीव्रपणे आचरला. तो अध्याय नित्य पठण करिता ब्रह्महत्या नासेल सर्वथा. पूर्वज कुंभीपाकी असता सुटका होईल तयांची. 19व्या गोरक्ष कारणात भेटला मारुती श्रीराम प्रीतीने तरुती अध्याय करिता पठन तया मोक्षार्थ साधेल की. 20व्यात अद्भुत कथन श्री मच्छिंद्रा भेटीचे कारण गोरक्ष श्रीराज्यात जाऊन स्नेहसंपन्न झाला. तो अध्याय पठन करिता गोड लागले असेल अत्यंत वेळ तरी ती चेष्टा जाऊनी धड होऊनी प्रपंच आचरेल. 21व्या श्री राज्यातून मच्छिंद्राशी काढिले गोरक्षनंदन नाना परिबोधून मन दृष्टकर्माते विनिटविले. तो अध्याय नित्य करिता पठन नासेल बहुजन्माची गोहत्या निष्कलंक होऊनी चित्ता तपलोकी मिरवेल. 22व्यात सोरटी ग्रामी गोरक्ष मीननाथा मारुणी पुन्हा उठविला मंत्र करुणी मच्छिंद्र मोहन करून या. तरी तो अध्याय नित्य पठन करिता पुत्रार्थी या पुत्रतत्वता तो होईल विद्यावंत द्विजनन मान्य की. 23व्यात रसाळ कथन मच्छिंद्र गोरक्ष गर्भाद्री जाऊन सुवर्ण विटे करिता सुवर्ण गर्भगिरी केला असे अनेक केला तेथे उत्सव. तरी तो अध्याय पठन करिता नित्य भावे करिता घरी सुवर्ण नव अखंड राहे वरुणी. 40व्या 24व्या भर्तरीनाथ जन्मोनी आला अवंतिकेत तरी तो अध्याय पठन करिता नित्य बाळ हत्ता नासेल. बाळ हत्या जन्मांतरी तेने समस्त वांज होती नारी तरी ते नासेल संसारी सुखी होऊन बाळ वाचे. 25व्या गंधर्व सुरोचन राशव झाला शापे करुण तरी तो अध्याय केलिया पठन शापवचन बाधेना. आणि मानवा विन दुसरा जन्म होणार नाही तया कारण आरोग्य काया पतिव्रता कामिन पुत्र हुनी होईल. 26व्या अध्यायात गणगंधर्व झाला विक्रमसुत आणि विक्रम भर्तरीसुत एकचित्त भेटे येऊन राहिला.
तो अध्याय करिता पठन गोत्र हत्या जाती नासून पोटी पाठी शत्रुसंतान न राहे होऊन या. 27व्यात अद्भुत कथन राज्यपदी बसला राव विक्रम भरतरी पिंगलेचे होऊन लग्न दत्तानुग्रह लादला. तरी तो अध्याय करिता पठन पदच्युत पावेल पूर्वस्थान गेली वस्तू पुनः परतोन सांडेल तयाची. 28व्या अध्यायात पिंगले करिता स्मशानात विरग होऊनी भरतरीनाथ पूर्ण तपाचरिला. तो अध्याय करिता श्रवण पठन त्या भाविकांचे होईल लग्न कांता लाभेल गुणवान सदारत्न सेवेसे. 29व्या अध्यायाचे चरित्र भरतरी होऊन विरक्त पवित्र गोरक्षा सांगती अत्रिपुत्र गुरुनाथ पै केला. तो अध्याय नित्य करिता पठन सुटेल क्षयरोगापासून आणि त्रिपातांची वार्ता जाण कालत्रयी घडेना. 30व्या अध्यायात जन्माला चौरंगीनाथ परिते चरित्र पठन करिता तस्करी दृष्टी बंधन होय. 31व्यात चौरंगीनाथ तपा वैसला हिमालयात तरी तो अध्याय पडता कपट मंत्र न चालसी. 32व्यात सुगम कथन मच्छिंद्र त्रिविक संचरून 12 वर्ष राज्य करुणी पुत्र दिदला रेवतेसी. त्या अध्यायाचे करिता पठन आयुष्य असता देहकारण गंडातरी करू येतील विघ्ने आपोआप टळतील की. 33व्या गौरनंदन वीरभद्राचा घेऊन प्राण मच्छिंद्र शव स्वर्गाहून महिवरती उतरिले. तरी ती कथा करिता पठन धनुर्वाताचे निरसे विघ्न झालेल्या ते होता श्रवण पीडा हरेल तयाची. 34व्यात रेवण जन्म होऊन भेटला अत्रिनंदन सहज सिद्ध कळा धावून गेला असे महाराजा. तरी ती कथा करिता पठन जाणे कोणत्याही कार्यकारण तो सिद्धार्थ साधेल कार्य समान यश घेऊन येईल तो. 35व्यात पूर्ण कथन रेवण झाला विद्यावान दत्तकृपे करून स्वर्गी जाऊन बाळे आणले विप्राची. तरी ती कथा वर्णिता पठन महासिद्ध येईल उद्धारण. 42व्या करुणी उद्धारण गातील आख्यान लोकपरी. 36व्यात अपूर्व कथा जन्म झाला वटसिद्धनाथा अस्तिकृषी झाला त्राता तयाची या मातेसी. ती कथा करिता श्रवण पठन सर्प वृश्चिक दंश जया कारण झाली या विषयाचे उत्तीर्ण श्रवण केली अध्याय तो. 37व्या अध्यायात नागनाथासी गुरु झाला अत्रिसुत उपरी विद्याबळे मच्छिंद्रनाथ जिंकले भिडुनी. ती कथा करिता श्रवण पठन सदना न लागे कलुषेपण लागल्या त्याचे होईल बंधन विद्यावंत होऊन या. 38व्यात चरपटीचा जन्म होऊन दत्तात्रयचे दीक्षा घेऊन विद्ये माझी करुणी संपन्न तीर्थावळी धाडिला. तरी ती कथा सुरस श्रवण पठन होता त्यास हिवताप मधुरा न ज्वारस शांती होईल सर्वस्वी. 39व्यात कथा चरपटीने जिंकिले अमरनाथा हरिदारसी देवा समजता स्वर्गी ख्याती लाविली. तरी तो अध्याय करिता पठन तो युद्ध जाता तपोवन शस्त्रबाण पावन जय घेऊन येईल की. यावरी 40व्यात कथन सर्वनाथा ते पाकशासन स्वर्गी नेऊनी करी हवन विद्यार्थी रूपे अर्थ पुरविला. तरी 40व्यात नित्य पठन करिता लाभेल सर्व इच्छा इच्छिल्या अर्था यशस्वी ऐश्वर्य योग्यता पुत्र पौत्र नांदेल. 39व्याचा फलार्थ तोची प्राप्ता तदर्थ की 40वा एक पारीस की कामधेनू कल्पतरू गोरक्ष बोलतो वाचे करून त्या ते असत्य मानिल जन. जो निंदक याचे दाविल निंदून तो अधिकारी विघ्नाचा. इहलोकी परलोकी राहणार नाही परमसुखी. निर्वंश पाहुणे शेवटी वंशी पचेल ग्रंथ निंदिता हा. असा हा ग्रंथ नोहे भक्तिसार आहे गोरक्षाचा किमयागार. परिपालटोनी भाषांतर महाराष्ट्र अक्षरी रेखिला. म्हणून श्रोते हो भाविक जन सोडून द्या हे निंदावचन. विश्वास परस्वार होऊन मोक्ष मुक्काम करा की. तरी हा ग्रंथ संग्रह करुनी चमत्कार पाहावा पठन करुनी. हे 40 प्रसंग मंत्र निर्वाण महासिद्धीचे असते की. हे 40 मंत्र परोपकारी आहेत दुःखाची करतील बोहरी. तरी संग्रह करुनी उगलेची घरी ठेवा विश्वास धरून या. ह्या 40 अध्यायात मंत्रयंत्र सुखकारक असती अतिपवित्र. दुःख दारिद्र्य हरण सर्वत्र गोरक्षान निर्मिले. पठन करिता क्षणा समिती जो अध्याय ज्या कार्याप्रती जे कार्य ते कार्य होईल निसंजय चित्ती. पठन करून पाहावे याउपरी वाचियता न ये जरी तरी संग्रह करुनी ठेवावा घरी. नित्यवंदिता नमस्कारी कार्य त्याची घडेल. एक कुसुम झोकुनी वरती चला म्हणावे मम कार्यप्रती. नवनाथ वंदुनी उक्ती नमस्कार करावा ऐसा. याचा आहे मार्ग करुनी पाहावा चमत्कार चांग. नवनाथ अडवुनी अंग कार्य तुमचे करतील की. तरी असो विजय संपत्ती नांदो श्रोत्यांच्या ग्रहाप्रती. धुंडी सुत हेची पार्थी मालू नरहरी देवाते. शके 1741 प्रमार्थी नाम ज्येष्ठ मास शुल्क पक्ष प्रतिपदेस ग्रंथ समाप्त झाला. तरी ओव्या सर्व नेमस्त सप्तसहर्ष सदाशत उपरी असे दैदिप्यवंत ओव्या मंत्र असती या. अध्याय वाचवयान बनेल जासी तरी अध्यायातील एक व वीसी पठण करुणी नाथनामाशी कार्यकाज करावे. असो आता बहुभाव श्रोते असो तो चिरंजीव इहलोकी परलोकी ठेव आनंदाची होत असे. तरी समस्त नाथांचे धुंडी सूत मालू नरहरी हेच विनवित की श्रोते असोत सुखरूपवंत सर्व अर्थी सर्वदा. स्वस्ति श्री भक्ती कथासार समस्त गौरक्ष रक्षा किमयागार सदा परिसोत भाविक चतुर चत्वा शिरिसा माध्यम गूढा. श्रीकृष्णाम्यस्तुते. शुभं भवतु. श्री सुचितिहा नवनाथ भक्तिसार समाप्त.